पंजे वाले फिर सबको खुशहाल बनाने आए हैं। अरे बहुत रह चुके, बहुत रह चुके बेबस और लाचार। तानाशाही, बेकारी, भुखमरी पे रोक लगाएंगे। मजबूरों, मजदूर, किसानों में विश्वास जगाएंगे। बहू बेटियां, माँ बहनों को हम सम्मान दिलाएंगे।
जनसंवाद मेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित माझे सहकारी शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब, माझे सहकारी संजय कदम, सचिन कदम, सचिन बाईत, आंग्रेताई, ज्योतिताई,
नंबर बोला.
व्यासपीठावर उपस्थित असलेले माझे सहकारी नाटेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेब या पक्षाचे पदाधिकारी, काँग्रेसचे पदाधिकारी आणि या जनसंवाद मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित गुहागरवासीय बंधू भगिनी आणि मातांनो, खरं म्हणजे डावी बाजू आपण पुरुषांकरता ठेवली आहे, उजवी बाजू महिलांकरता ठेवली आहे. डावी बाजू सुद्धा पूर्ण भरली आहे आणि उजवी बाजू महिलांनीच पूर्ण भरलेली आहे. एकदा महिलांसाठी टाळ्या वाजवा जोरदार. या टाळ्या अशा करता वाजवायला सांगितल्या की सकाळची वेळ आहे आणि मग सकाळच्या वेळेला गृहिणीला, महिलेला घर सोडणं अवघड असतं. मग घरामध्ये घरच्यांची सगळी तयारी करणं, व्यवस्था करणं, मुलांची व्यवस्था करणं, कुटुंबाची व्यवस्था करणं, जेवण नाश्ता सगळं पाहणं आणि असं हे सकाळची वेळ असून सुद्धा मला कल्पना आहे आपण 10:30ची वेळ इथं दिली होती, त्यामुळे कमान 9 वाजता या माझ्या भगिनीने आणि बांधवांनी सकाळी घर सोडलेलं आहे, सकाळी 9 वाजता. आणि मग हे घर सोडताना मला खात्री आहे की या माझ्या माता भगिनींना आनंद झालेला आहे की आज आम्हाला या गुहागरमध्ये आमचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेबांना भेटण्याची संधी, दर्शनाची संधी आम्हाला इथं मिळणार आहे म्हणून इथं आलेले आहे.
त्याचबरोबर मी धन्यवाद देईन माझ्या तमाम मुस्लिम बांधवांना. आवर्जून उल्लेख करतोय, मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण आता रमजानचा महिना सुरू झालाय. 12 तारखेपासून रोजे सुरू झालेले आहेत आणि हा रमजानचा महिना असून रोजे सुरू झाले असून सुद्धा या गुहागर मधले जवळजवळ 23 वाड्यांमध्ये, 23 गावांमध्ये या गुहागर तालुक्यामध्ये हा समाज पसरलेला आहे. या 23 गावांमधले सगळे प्रमुख आपले मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. एकदा त्यांच्याकरता सुद्धा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि जे सगळे पुरुष मंडळी शिवसैनिक मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. मी इथे आलो, मला ही जी नॅशनल मीडिया आहे या नॅशनल मीडियानं मला घेरलं. काही पत्रकारांनी, काही इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मित्रांनी मला प्रश्न विचारला की विरोधक तुमचे विरोधक आहेत, मी नाव नाही कोणाचं घेणार आहे, पण नाव घेण्याची आवश्यकता नाही आहे. नाव घेण्या एवढ्या योग्यतेचे ते कुणी राहिलेले नाहीयेत आणि म्हणून त्यांची नाव घेण्याची आवश्यकता नाही आहे. का आवश्यकता? हे इथे येऊन गरळ ओकतायत, इथे येऊन शिवीगाळ करतायत, इथे येऊन उद्धव साहेबांवर टीका करतायत, इथे येऊन आदित्यवर टीका करतायत, इथे येऊन मातोश्रीवर टीका करतायत. आणि ज्या मातोश्रीने तुम्हाला राजकीय जन्म दिला त्याच मातोश्रीच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसलात, तुम्हाला लाज कशी वाटत नाही? लाज वाटायला पाहिजे ना, का नको? आणि म्हणून त्यांचं नाव मी इथे घेत नाही, नाव घेण्याची आवश्यकता नाहीये. मला पत्रकारांनी विचारलं की आमची सभा झाली, मुख्यमंत्री आले होते, एवढी गर्दी होती, तेवढी गर्दी होती, ही सभा कशी होणार आहे? या गर्दीला लोक येणार आहेत का? ही सभा होणार का? कसे येणार शिवसैनिक, कसे येणार माता भगिनी, कसे येणार बांधव? म्हटलं तुम्हाला चिंता करण्याची अजिबात आवश्यकता नाहीये, कारण तुम्ही ही सभा लाईव्ह कव्हर करण्याकरता इथे आलात, तुमचे कॅमेरे सुरू आहेत. अजून उद्धव साहेब इथे यायचे आहेत, एक 10 मिनिटात उद्धव साहेब इथे पोहोचणार आहेत, कारण अंजनवेलवरून उद्धव साहेब निघालेले आहेत, 10 मिनिटापूर्वीच निघालेत. साधारण 10 मिनिटामध्ये उद्धव साहेबांचं इथे आगमन होईल. त्यांना घ्यायला आपले आमदार शिवसेनेचे भास्करराव जाधव हे हेलिपॅडवर गेले, ते सोबत त्यांच्या बरोबर इथे येत आहेत. आणि मला माझा रायगड लोकसभा मतदारसंघ असल्यामुळे जसे ही गुहागरची सभा, ही सभा मला करायचीच आहे. ही सभा झाल्यानंतर 1 वाजता संपल्यानंतर उद्धव साहेब इथून हेलिकॉप्टरने दापोलीला येणार आहेत आझाद मैदानावर, आणि मग दापोलीच्या हेलिपॅडवर उद्धव साहेबांचं हेलिकॉप्टर उतरण्यापूर्वी मला रस्त्यानं धावत धावत दापोलीला पोहोचायचंय. आणि म्हणून मग उद्धव साहेब आल्यानंतर मी इथे थांबणार नाही आहे. उद्धव साहेब आले आले स्वागत झालं की मी आणि माझे सहकारी नेते अनिल परब साहेब आम्ही इथून दोघेही दापोलीच्या सभेकरता रवाना होणार आहोत, त्या ठिकाणी जाणार आहोत.
मी जो उल्लेख केला या ठिकाणी, मला पत्रकारांनी प्रश्न विचारला, त्या मीडियाला मी सांगेन की ही सभा कव्हर करा. ही लाईव्ह तुम्ही कव्हर करताय, काही नॅशनल चॅनल मला वाटतं लाईव्ह करताय आणि त्यामुळे ही कव्हर करा आणि त्यांना दाखवा की ज्या कुणी हा प्रश्न विचारलाय त्यांच्यापर्यंत ही सभा जाऊ द्या, ते पाहणार आहेत, त्यांना कळू द्या. मला उगाच आरोप करायचा म्हणून मी हे सांगत नाही, कोणावर टीका करायचं म्हणून मी सांगत नाही. किंबहुना व्यक्तिगत टीका करणं हा माझा स्वभाव नाही, व्यक्तिगत आरोप करणं हा माझा स्वभाव नाही. माझ्या अखंड राजकीय जीवनामध्ये मी हे पथ्य पाळलेलं आहे. मी कधीच व्यक्तिगत कोणावर टीका करत नाही, खालच्या पातळीवर तर कधीच जाऊन बोलत नाही, बोलण्याची आवश्यकता नाहीये. कारण जी उंची मी गाठली आहे त्या उंचीवरून मला त्या उंचीचा मान राखूनच समाजाच्या पुढे बोलावं लागणार आणि बोलणार आहे मी. आणि म्हणून खाली घसरण्याची आवश्यकता आयुष्यात कधी आली नाही आणि भविष्यात सुद्धा कधी येणार नाही. आणि म्हणून ज्यांनी कुणी हा प्रश्न विचारलाय त्यांना लाईव्ह आपण ही सभा दाखवा. मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना सक्तीनं बोलावलं जातं, सक्तीनं. जर माझा आरोप खोटा असेल तर मुख्यमंत्र्यांनी खोडावा. रजा दिली जाते शासकीय कर्मचाऱ्यांना, खुर्च्या भरण्यासाठी शासकीय कर्मचारी बोलावले जातात. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या परिसरात सभा झाल्या तर त्या दिवशी MIDC ला सुट्टी असते आणि MIDCचे सगळे कर्मचारी त्या सभाला बोलावले जातात आणि मग शासकीय कर्मचारी बोलावून गर्दी केली जाते. भाड्यानं पैसे देऊन माणसं आणली जातात भाड्यानं. आणि म्हणून एकदा उद्धव साहेब म्हणाले होते, कदाचित इथे इथे बोलतील, आणि त्यांना सभा घेण्याकरता भाड्याची माणसं बोलावी लागतात. आम्हाला भाड्याची माणसं बोलावं लागत नाहीत, आमच्या निष्ठेची माणसं या ठिकाणी आले, सगळे निष्ठेची, एकही भाड खाऊ इथं आलेला नाहीये. आलाय का? आणि म्हणून मग त्यांना भाड्यानं माणसं बोलावी लागतात. त्या पलीकडे जाऊन मी सांगणार आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे, एक स्लोगन, एक घोषणा या महाराष्ट्रात एवढी लोकप्रिय झाली, 50 खोके, 50 खोके, 50 खोके. त्या खोकेवाल्यांना खोके खर्च करून माणसं आणावी लागतात. हे खोके संपणार आहेत या लोकसभेपर्यंत. हे 50 खोके संपवायचे आहेत, संपवायचे ना. आणि मग यापुढं अरे सभा जाऊ द्या, या सगळ्या भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या सोबत गेलेले गद्दार शिवसेनेचे असोत, गद्दार राष्ट्रवादीचे असोत किंवा गद्दार काँग्रेसचे असोत, यांना यापुढे मतं सुद्धा विकत घ्यावी लागणार आहेत. एकही मत त्यांना कोणी प्रेमापोटी या रायगडमध्ये देणार नाही, या कोकणामध्ये देणार नाही. देणार का कोकणातले माणसं मतं? द्याल का आपण? मी माझ्या माता भगिनींना विचारतोय, देणार का आपण त्यांना मतं? नाही देणार ना?
त्या देणार का? मग आज आपण हात वर करून आपल्याला शब्द द्यायचा. आता उद्धव साहेब नाही आहेत, पण ते येण्यापूर्वी आपल्याला शब्द द्यायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याची राजधानी असलेला रायगड, या रायगडच्या नावानं रायगड जिल्हा आणि त्यामध्ये दापोली आणि गुहागर हे दोन विधानसभा म्हणून रायगड लोकसभा मतदारसंघ हा आपला रायगड लोकसभा मतदारसंघ आहे. या रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये आमचा इथला मतदार हा सुज्ञ आहे, हुशार आहे, हा प्रामाणिक आहे, हा कधीही विकला जाणार नाही, हा बेईमानी नाही, बेईमानी आमच्या रक्तात नाही. आम्ही कधीच पैशाला भुलणार नाही, पैशाला विकले जाणार नाही. घ्यायची का शपथ आपण? सगळ्यांनी आपण शपथ घ्यायची आहे, हात उंचावून शपथ घ्यायची आहे. घेणार का? घ्या सगळ्यांनी हात उंचावून शपथ. सगळ्यांनी, माता भगिनी बांधवांनी सगळ्यांनी हात उंचावून शपथ घ्यायची आहे. बरं, मी म्हणेन त्याप्रमाणे ही शपथ घ्या. 2 मिनिटं नंतर साहेब येईपर्यंत पुढचं भाषण करतो मी. ही शपथ आपल्याला सर्वांनी घ्यायची आहे, कारण या निवडणुकीमध्ये पैशाचा पाऊस पडणार आहे. या निवडणुकीत पैशाचा पाऊस पडेल. अमाप पैसा यांच्याकडे आहे, अमाप संपत्ती यांच्याकडे आहे आणि तो पैशाचा पाऊस पाडण्याचा प्रयत्न येईल, पैशाने भुलवण्याचा प्रयत्न येईल, पैशाने विकत घेण्याचा प्रयत्न येईल. आणि म्हणून आज आपण शपथ घ्या. आज आम्ही गुहागर विधानसभा मतदारसंघातील मतदार शपथ घेत आहोत की या आगामी लोकसभेच्या निवडणुकीत व त्यानंतर होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत या सत्ताधारी पक्षाच्या व त्यांच्या बरोबर गेलेल्या गद्दारांच्या पापाच्या शापाच्या पैशाला आम्ही हात लावणार नाही, अशी माथ्यावरच्या सूर्याला साक्ष ठेवून शपथ घेत आहोत. धन्यवाद. ही शपथ तुम्हाला मुद्दामून दिली. ही शपथ सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आवडेल आणि ही शपथ तुम्हाला मुद्दामून दिली, कारण आता हे जे आपले प्रतिस्पर्धी विरोधक आहेत यांच्याकडे देण्यासारखं काही नाहीच आहे, करण्यासारखं काही नाहीच आहे, सांगण्यासारखं काही नाहीच आहे. केवळ शिवराळ भाषा. एक सभा मला वाटतं इथंच झाली होती, इथंच का कुठल्या मैदानावर नाही, तिकडे हायस्कूलवर इकडे झाली होती. काय भाषा होती, किती सुसंस्कृत भाजपवाले आहेत बघा, एवढे सुसंस्कृत भाजपवाले. काय करणार आपण? दारात आले तर आरती ओवाळणार काय त्यांना? हा, त्या भाजपने आपली संस्कृती सुद्धा सत्तेसाठी गहाण टाकली. अरे लाज वाटली पाहिजे, लाज. भारतीय जनता पक्षाला लाज वाटली पाहिजे. केवळ सत्तेच्या मोहापायी, केवळ सत्तेसाठी. मला पत्रकारांनी एक प्रश्न विचारला, त्याचं उत्तर तुम्हाला देतो. जे मीडियावर मी सांगितलं ते तुमच्या समोर सांगतो.
पत्रकारांनी मला प्रश्न विचारला की हा जनसंवाद दौरा आहे, या जनसंवाद दौऱ्याला प्रतिसाद मिळेल काय? म्हटलं या दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळणार आहे. अखंड महाराष्ट्रामध्ये हा प्रतिसाद मिळतोय. मी भाग्यवान आहे. या जनसंवाद दौऱ्याची सुरुवात माझ्या रायगडमधून झाली, आपल्या लोकसभा मतदारसंघातून रायगडमधून झाली. अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. विराट सभा झाल्या, विराट मेळावे झाले, विराट मेळावे. इथे सुद्धा आता उत्स्फूर्त सभा आहे. सगळ्या खुर्च्या, मंडप सगळा खचाखच भरलाय. आता जे येणारे माता भगिनी बांधव असतील त्या सगळ्यांना उभं राहायचंय. या दोन्ही बाजूने उभं राहायला हरकत नाही. माझी विनंती आहे, हा डाव्या बाजूचा पडदा सुद्धा काढायला हरकत नाहीये. जे उशिरा येतील त्यांना डाव्या बाजूला सुद्धा उभं राहता येईल. आणि म्हणून आता ही सभा खचाखच भरलेली आहे. इथे बसायला जागा नाही. आता येणाऱ्या उशिरा येणाऱ्या सगळ्यांना इथे उभं राहावं लागणार आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद या जनसंवाद दौऱ्याला मिळतोय. उत्स्फूर्त प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद. अखंड महाराष्ट्रामध्ये हे दौरे होत आहेत. आता ही भर उन्हामध्ये माथ्यावरच्या सूर्याला साक्ष ठेवून ही आपली शृंगारतळीवरची सभा होते आहे. आणि ही सभा संपल्यानंतर 2 वाजता आझाद मैदान दापोली येथे दापोली विधानसभा मतदारसंघाची सभा होणार आहे. आज उद्धव साहेब पायाला भिंगरी लावून फिरतायत, पायाला भिंगरी लावून फिरतायत. आणि मग प्रचंड सहानुभूती, प्रचंड सहानुभूती ही आज उद्धव साहेबांबद्दल आहे. आपल्या पक्षप्रमुखांबद्दल, माजी मुख्यमंत्र्यांबद्दल प्रचंड सहानुभूती आज या महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनात आहे. आणि म्हणून मला मग पत्रकारांनी प्रश्न विचारला की आजचं जे महाराष्ट्राचं राजकारण आहे, या राजकारणाच्या पार्श्वभूमीवर आता या लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, लोकसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या लोकसभेच्या निवडणुकामध्ये या मधल्या पॅसेजमध्ये सुद्धा सावली करता उभं राहायला हरकत नाही. मी जरा कार्यकर्त्यांना विनंती करेन, हा मधला आपण प्रेसच्या मागे, मीडियाच्या मागे मोकळा पॅसेज ठेवलाय. जर बाहेर गर्दी खूप झाली, उन्हात उभं राहावं लागलं तर या मधल्या पॅसेजमध्ये सुद्धा माता भगिनी आल्या तर बसवायला किंवा उभं करायला हरकत नाही. झाला, सायरन वाजायला लागलाय, गाडी आली पोलिसांची पहिले. उद्धव साहेबांचा ताफा आता इथं येतोय. 2 मिनिटात उद्धव साहेबांना आता या ठिकाणी उपस्थित होणार आहे. आपण सगळ्यांनी आत इथे बसूनच टाळ्यांच्या गजरात, घोषणांच्या निनादात, कोणीतरी जबरदस्त घोषणांच्या निनादात आपल्याला उद्धव साहेबांचं स्वागत करताय. आता थोड्याच वेळात उद्धव साहेब या ठिकाणी येणार आहेत आणि म्हणून आपण त्यांची आतुरतेने वाट पाहतो. कोणीतरी एखादा घोषणा देणारा पुढे आणा, जोरदार घोषणा देणाऱ्याच्या हातात माईक दे, ज्याला जोरदार घोषणा देता येतात त्याला. साहेब आले की घोषणांचा आवाज झाला पाहिजे या ठिकाणी. हा जोरदार घोषणा, दणदणीत घोषणा. सगळ्या सभागृहाने आपण उठून सगळ्यांनी साहेबांना सलामी द्यायची आहे. गाड्यांचा ताफा इथे आतमध्ये येतोय आणि म्हणून साहेब येईपर्यंत हा किल्ला मी लढवतोय, लढवत राहणार आहे. आणि नंतर साहेब आल्यानंतर इथून मी ताबडतोब दापोलीला जाणार आहे आणि मग दापोलीला येईपर्यंत तिथला किल्ला मला लढवायचा आहे. मला पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये या गुहागर विधानसभा मतदारसंघामधून, ज्या मतदारसंघाचं नेतृत्व आमदार भास्करराव जाधव करतायत, या गुहागर विधानसभा मतदारसंघातून रायगड लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांपैकी विक्रमी मतदान मला गुहागर विधानसभा मतदारसंघात मिळेल, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि साहेबांचं आगमन होण्यापूर्वी आता रमजानचा महिना सुरू आहे आणि नंतर ईद येणार आहे. मी इन ऍडव्हान्स माझ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना आणि मातांना ईदच्या शुभेच्छा सुद्धा या ठिकाणी देतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.